या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
पोद्दार प्रेप स्कूलच्या शिक्षकांनी गुड टच बॅड टच आणि अँटी किडनॅपिंग या विषयावर नाट्यरूप सादरीकरण करून मुलांना व पालकांना मार्गदर्शन केलं.
पोद्दार प्रेपच्या संचालिका डॉक्टर स्वाती पोपट वत्स यांच्या मार्गदर्शनाखाली एक नोव्हेंबर रोजी पोद्दार प्रेप स्कूलच्या शिक्षकांमार्फत मंगल रिजन्सी सोसायटीत सामाजिक जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात गुड टच व बॅड टच, अँटी किडनॅपिंग आणि मुलांचा मोबाईल वापर या विषयांवर नाट्यरूप सादरीकरणातून पालक व मुलांना मार्गदर्शन करण्यात आले. प्राचार्य समरेंद्र पाणीग्राही यांच्या हस्ते सोसायटीचे चेअरमॅन सज्जन निचळ व गजाधर सोमानी यांचा सत्कार झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुराधा रेनके यांनी केले. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल मार्फत सामाजिक जनजागृती व्हावी यासाठी एक चांगला प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमास विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणीग्राही, उपप्राचार्य रामहरी घाडगे, पोद्दार प्रेपचे मुख्याध्यापिका आरती झवेरी, भरत बनसोडे, अमर जगझापे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.